थंडी त्या बापाला वाजायची पण स्वेटर आपल्याला होती. भूक त्या बापाला लागायची पण जेवण आपल्याला होतं. चप्पल त्या बापाची तुटायची पण चप्पल आपल्याला होती. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बाप करी जोडी लेकराची ओडी, आपली करवंडी वाळनिया. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आपली आई एखाद्या वेळ गावात चालली ना दादा, आपली आई एखाद्या वेळ गावात चालली ना दादा, तर ती आई आपल्याला कडेवर उचलून घेते आहे, तर ती आई आपल्याला कडेवर उचलून घेते. कारण जे मला दिसतंय ते माझ्या मुलाला दिसावं. पण आपला बाप एखाद्या वेळेस गावात चालला ना दादा, पण आपला बाप एखाद्या वेळेस गावात चालला ना दादा, तर तो बाप आपल्याला कडेवर नाही तर खांद्यावर उचलून घेतो, तर खांद्यावर उचलून घेतो. कारण जे मला दिसतंय ते माझ्या मुलाला दिसावं, जे मला दिसत नाही ते पण माझ्या मुलाला दिसावं. असं त्या बापाचं काळीज असतं दादा, असं त्या बापाचं काळीज असतं, असं त्या बापाचं काळीज असतं. एखाद्या जर मुलीचं जर लग्न ठरलं ना दादा, तर तिचा सख्खा भाऊ बरं पावला ना दादा, तर तो बाप मशानपर्यंत जातो.